सिद्दीकिया इंटरनॅशनल CBSE school लातूरचे मौलाना इस्राईल रशिदी यांच्यातर्फे MAHARASHTRAतील प्रसिद्ध NTV news Marathi वृत्तवाहिनीला 22व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता सईदनगर, आर्वी रोड, लातूर. मौलाना इस्राईल रशिदी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 97667 86788, 9766786788. कळवणमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या जनता संपर्क कार्यालयाचं उद्घाटन. शेकडो कार्यकर्त्यांच्या CPMमध्ये जाहीर पक्षप्रवेश. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष कार्यालयाचा आज कळवण तालुक्यात जनता संपर्क कार्यालयाचं उद्घाटन रवींद्र बाबा देवरे आणि शैलेश पवार, माजी आमदार JP Gavit यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. जनतेच्या विविध समस्या सोडविण्यासाठी या संपर्क कार्यालयाचा उपयोग होणार आहे. सर्वसामान्यांना हेलपाटे मारण्याची वेळ येऊ नये यासाठी या कार्यालयात नेहमी माणसं काम करत असतील आणि यावेळी गावित यांनी सांगितलं. तर विविध पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी CPMमध्ये JP Gavit यांच्या हस्ते जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांसह JP Gavit समर्थक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
ठेकेदार होईल, चांगला रस्ता करेल माझ्या तालुक्याला. पण इथं कोण, इथं एखादा कार्यकर्ता आला त्याला काम दिलं जातं. अशा हे इथं राजरोसपणे सुरू आहे, हे सर्व चुकीचं आहे. गावित साहेब, तुम्हाला माझी एक विनंती आहे, मागच्या वेळी जी काही चुकी कळवण शहराची झाली असेल, पण या वेळेस तुम्ही बघा, या जनतेला माझा शब्द आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. सगळ्यात मोठा लीड या कळवण शहरात तुम्हाला दिला नाही तर मी तुम्हाला तोंड दाखवणार नाही. मी परत साहेब तुमच्याकडे कधीच येणार नाही. मी आज तुम्हाला सांगून ठेवतो. अजित पवार आले असतील किंवा हे नेते आता संत्री मंत्री येणार आहेत, अहो घाबरून गेले. यांचं काय अजित पवार काय म्हणत आहे, त्यांना माहिती आहे त्यांचा माणूस जोरात पडणार, त्याच्यामध्ये घडी घडी येणारच येणारच. आणि त्यांच्या स्टेजवर आले का? अहो मी आज माझ्या म्हणजे मी काही याची गरज नाही मला. मला एक सांगा, असा एखादा स्टेज बघितला का गोरगरीब आता ह्या अजितचा सत्कार या फक्त ते कुठे होतं? या गावित साहेबांच्या स्टेजवर होतो. अजित पवार स्टेजवर होता का नेता आदिवासींचा होता का कोणी गोरगरीब नेता होता का? सगळे व्हाईट कॉलर श्रीमंत टक्केवारीवाले.
आता आपण नव्या उमेदीने, नव्या ताकदीने
घ्या ना लाईव्हची.
आदरणीय गावित साहेबांच्या पाठीमागे उभं राहावं.
घ्या ना लिंक
अशी निवडणूक, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर 6 महिन्यात त्याचं मला प्रायश्चित घडलं.
मोबाईल लिंक आणि तुला मोबाईल 2 मिनिटं लिंक सोडा फक्त आता.
काही फार मताने आमदार निवडून आले नाही, परंतु आता ॲडव्होकेट पवार वकिलांनी सांगितलं की यांची लिमिटेड कोऑपरेटिव्ह संस्था आहे.
लिंक सोडा.
गावित साहेब एक नेता आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला की लोक म्हणतात की फक्त साहेबांनी प्लॉटच द्यायचे का, साहेबांनी रेशन कार्ड हेच द्यायचे का? पण मित्र हो, जर जमीन नसेल, तुमच्या घरात रेशन नसेल तर तुम्ही खाणार का? आणि गरीबातला गरीब विचार करणारा असा हा सर्वांचा आवडता नेता गावित साहेब यांच्या पाठीशी सर्व आदिवासी समाज आणि आमच्या सगळ्या संघटना आणि आमच्या महाआघाडीचे काँग्रेस पक्ष त्यांच्यासोबत राहणार आहे आणि त्यांना ताकद देण्याचं काम आम्ही सर्व करू. या ठिकाणी एवढंच या निमित्ताने मला सांगायचं आहे.
आम्ही तुमच्या विरोधात होतो, आता तुमच्याबरोबर काम करायची इच्छा आहे आणि आमचे प्रश्न जे काही सामान्य प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत ही त्यांची अपेक्षा आहे. घरकुल मिळालं पाहिजे, रस्ता चांगला झाला पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे. त्याचबरोबर काही लोक जे सिंगल फेजिंगचे अपेक्षित आहेत त्यांना वीज मिळाली पाहिजे.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.